हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मी पण. तर आजची रेसिपी पण अशी मस्तच आहे. तर आपण जी लग्नामध्ये वांग बटाट्याची भाजी खातो ती खूप चविष्ट असते आणि आपल्याला असं वाटतं की ही आपण घरी पण ट्राय करायला हवी, पण ती तशी बनत नाही. तर ती का बनत नाही हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयातच. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी घेतलेलं आहे सुक्कं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. आता मी मोहरी, जिरे, शाही जिरे, तमालपत्र आणि खड्या मसाल्यामध्ये फक्त दालचिनी आणि लवंग टाकलेला आहे मी. आता कांदा टाकून घेतला आणि तो छान परतायचा आहे. त्याच्यानंतर मी वरून कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदा जास्त लाल करायचा नाही आहे आपल्याला, फक्त गुलाबी रंगावर परतला की आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी फ्राय करून घ्यायची. वाटणामध्ये पण आपण अद्रक लसूण टाकलेलं आहे, पण हे असं वरून थोडंसं टाकलं अद्रक लसूणची पेस्ट की भाजी झणझणीत व्हायला मदत होते. त्याच्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं आहे हिरवं ते आपण याच्यात टाकणार आहोत. शक्यतो याच्यामध्ये खोबरं आपण सुक्कंच वापरणार आहोत, ओला नारळ नाही वापरायचा, तर पूर्ण चव बदलून जाते, म्हणून मी इथे सुक्का नारळ वापरलेला होता. आणि हा आहे काळा मसाला, हळद, मीठ हे सर्व याच्यात टाकून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. ह्याला जास्त काही ड्राय मसाले पण जास्त वापरायचे नाहीत. साधी सिंपल भाजी असते लग्नामध्ये तशीच बनवायची आहे आपल्याला. आता मी इथे टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो टाकल्यानंतर परत एकदा आपण छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण बटाटा टाकून परतून घेऊया परत एकदा. छान परतून घ्यायचं याला, बटाट्याला पण. बटाटा थोडासा आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे, कारण वांगी लवकर शिजतात आणि बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो. त्याच्यामुळे आता आपण थोडंसं झाकण ठेवून बटाटा थोडा फ्राय करून घेऊया छान. तर बटाट्याला बघा कसं पाणी सुटलेलं आहे, मीठ टोमॅटो असल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि बटाटा अर्धा कच्चा शिजला की मग आपल्याला याच्यामध्ये वांगी टाकायची आहेत, वांग्याचे काप टाकायचे आहेत चिरलेले. तर हा अर्धा कच्चा शिजलेला आहे, ह्याच्यामध्ये हे वांग्याचे काप टाकून घेते मी. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं सगळं. आचारी लोकांचं एक सिक्रेट सांगू का मी तुम्हाला, ते लोक ना प्रत्येक भाज्यांमध्ये किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी वापरतात. जेव्हा आपण शेंगदाण्याचा कूट, खोबरं वगैरे वापरतो त्यावेळेस फक्त ते कसुरी मेथी वापरत नाही, त्यावेळेस किचन किंग प्रत्येक भाज्यांना वापरतात. ते शेंगदाण्याचा कूट असेल तरी ते किचन किंग वापरतात आणि जेव्हा ग्रेव्हीवाल्या भाज्या असतात त्यावेळेस ते कसुरी मेथी आणि किचन किंग दोन्ही वापरतात. तर इथं मी परत एकदा झाकण ठेवून वाफवून घेतलेली आहे भाजी. आता याच्यामध्ये मी किचन किंग मसाला टाकते आहे.
तर हेच असतं सिक्रेट त्या लोकांचं. ते छान असं परतून घेतल्यानंतर तुम्हाला हवं तसं थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्हाला रश्श्याची भाजी करायची असेल तर पाणी जास्त टाका. मला तर लपतपीत भाजी बनवायची होती म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय कलर वगैरे किती छान आलेला आहे. आणि ही भाजी आहे ना, ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खूप छान लागते. तुमच्या पनीरच्या भाजीला पण ही भाजी मागे टाकेल, इतकी सुंदर भाजी होते ही. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. सेम मी जशी सांगितली अशीच एकदा करून बघा, चवीला खूप छान होते. तर तुम्ही बघताय कलर, तर्री वगैरे किती छान आलेली आहे भाजीला. मी तर बाऊलमध्ये सर्व करून घेते. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.